बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमाराला कुडाळ तालुक्यात निवजे गावात अचानक आलेल्या एका शक्तिशाली चक्रीवादळामुळे मोठं नुकसान झालंय. या वादळाचा तडाखा इतका मोठा होता की यात किमान तीन कुटुंबांचं मोठं नुकसान झालं असून गावातली भातशेती संपूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे. या चक्रीवादळामुळे प्रसाद पांडुरंग नामनाईक, संदीप दशरथ नामनाईक, कृष्णा रामचंद्र नाईक आणि प्रदीप गंगाराम राऊळ या ग्रामस्थांच्या घरांचं आणि वाड्यांचे पत्रे उडून गेले, ज्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. चक्रीवादळ वेगानं पुढे सरकल्यानं या भागातल्या शेतीचं सुद्धा अपरिमित नुकसान झालं असून उभी भात शेती पूर्णपणे आडवी झाली आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेतील घर यावर्षीच मंजूर झालं होतं आणि आता मे महिन्यातच पूर्ण केलं आहे आणि दसऱ्यानंतर आम्ही इथे राहायला येत होतो. सध्या लाईट इथे नसल्यामुळे राहत नव्हतो. लाईटची सोय झाल्यानंतर दसऱ्यानंतर राहायला यायचं होतं आणि आज साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान मोठं चक्रीवादळ झालं आणि त्याच्यात पूर्णतः घराचं नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे.
एक दीड किलोमीटर होत आहे. वादळीला त्या टायमाक एकदम मी असताना तिथं जोसात माका एकदम उचललेल्यान थंयसून बघितलं एक एक दोन मिनिटात हे छप्पर एकदम एक दोन किलोमीटरवर उंच गेलं. आणि ते कसं एकदम राऊंड असं झोत कशी आगीची झोत कशी उंच गेलं काहीतरी आणि घरात छप्पर दोन किलोमीटर उंच गेलं. आणि त्याच्यानंतर या लोकांना हे फोन केलेलं.
ते रांगणा तुळसुली आणि घावंदाळा याच्यामधला जो भाग आहे, ती माडाची खिंड म्हणतात त्याला, त्यातून ते वादळ घोंगावत घोंगावत जवळजवळ या ठिकाणी आता आपण उभे आहोत त्या ठिकाणी जवळजवळ दोन किलोमीटर अंतर आहे आणि तिथपर्यंत ते वादळ घोंगावत झाडं वगैरे तोडीत आणि गवत वगैरे उंच उडत असं धुराचे लोट असं चक्री फिर फिरत फिरत वादळ, जे गुराखी होते आणि तेही घाबरले की कुठून काय येतो असं, जसा रेल्वे सुसाट धावते तसा मोठा असा आवाजच फक्त आधी येत होता आणि धुराचे लोट फक्त वर दिसत होते आणि त्यात आम्ही खाली बसलो जमिनीला लेटून आणि त्याच्यामुळे आम्ही काही त्याचे डोळे वगैरे आपण झाकून घेतले पूर्णतः आणि पाहिलं तर थोड्या वेळाने की ते घराचे पत्रे वगैरे वर गेलेले दिसायला लागले. तर आम्ही म्हटलं एवढ्या उंच कसे काय काय दिसतंय हे, म्हणून इथपर्यंत पोचलो आणि पाहतो तर हा सगळा त्या घराची अवस्था आपण आता बघितली आहे आणि त्याप्रमाणे ते वादळ याही पुढे घोंगावत घोंगावत गोटोस नारूच्या दिशेने रांगणागडापर्यंत गेलेलं दिसत होतं.
वादळ झालं, चक्रीवादळ झालं. चक्रीवादळ साडेनऊच्या मानान त्यांनी मोठं वादळ झाल्यामुळे झाडं वगैरे मांगर होता गुरांचा, त्याच्यावर झाडं पडली आणि संपूर्ण जमीन ध्वस्त झाला. भात वगैरे सायटीला होता ते पण या झालं, संपूर्ण नुकसान झालं.
या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं आर्थिक नुकसान झालं असून प्रशासनानं तातडीनं नुकसानीचा पंचनामा करून बाधितांना योग्य ती मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते आहे. अचानक आलेल्या या वादळामुळे निवजे गावातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.